मित्रांनो, Bizimart.com मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे सिंगल गर्डर ईओटी क्रेन. जसं आपण स्क्रीनवरती बघत आहे, सिंगल गर्डर ईओटी क्रेन आहे जे मटेरियल लिफ्टिंगसाठी उपयुक्त ठरतं. तर हे जे सिंगल गर्डर आहे ते 10 ते 12 टन पर्यंत तुम्हाला मॅक्स टू मॅक्स तुम्हाला म्हणजे मटेरियल लिफ्टिंग करू शकतो. हे इन्स्टॉलेशन केलेलं आहे याच्यात एका फॅक्टरीमध्ये आणि ह्यांना जे मशीन हे single girder EOT crane properly installation करून दिलेलं आहे. आणि खाली जो व्यक्ती उभारलेला आहे ते रिमोट कंट्रोलच्या मदतीनं हे सिंगल गर्डर हँडल करत आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला सिंगल गर्डर ईओटी क्रेन पाहिजे असेल तर तुम्हाला कुठं भेटेल? मित्रांनो, जस्ट तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि ते लिहायचं आहे Bizimart. जसं Bizimart इथं टाईप करताय गुगलवरती, इथं वेबसाईट दिसते तुम्हाला. जस्ट इथं तुम्हाला क्लिक करावं लागेल. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तुम्ही डायरेक्टली व्हिजिट करून सिंगल गर्डर ईओटी क्रेनची इन्क्वायरी करू शकता. जस्ट इथे यायला पाहिजे तुम्हाला सर्च बारमध्ये आणि इथं लिहायला single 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 girder EOT crane तुम्हाला दिसते आणि तुम्ही जस्ट क्लिक करून आत गेला तर हे सगळे जेवढे मॅन्युफॅक्चर तुम्हाला बघू शकता मित्रांनो. तर इथं तुम्हाला इन्क्वायरीसाठी काय करावं लागणार? इन्क्वायरीसाठी सेंड इन्क्वायरीचं ऑप्शन जस्ट इथे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचं मोबाईल नाव, mobile number, email ID, city टाका. रिक्वायरमेंट किती टन पाहिजे, काय शेड आहे, काय तुमचं जो एरिया आहे कव्हर करायचं इथं लिहा, टिक करा आणि सेंड करा. जसं सेंड केल्यानंतर ही पूर्ण इन्फॉर्मेशन या कंपनीला जाईल. ही कंपनी तुमच्याकडे कॉन्टॅक्ट करेल. जर तुम्हाला या कंपनीचा मोबाईल नंबर पाहिजे असेल तर जस्ट क्लिक करा आणि तुमचं नाव आणि मोबाईल नंबर टाका आणि सबमिट करा. जसं सबमिट केल्यावर इथंच या कंपनीचा मोबाईल नंबर दिसू लागेल. मित्रांनो, या असं व्हिडिओ करायचं कारण काय? असं व्हिडिओ करायचं कारण की ट्रस्ट तुमच्यात म्हणजे बायरमध्ये आणि मॅन्युफॅक्चररमध्ये Bizimart.com हे ट्रस्ट बिल्डअप करते. आणि जेव्हा हे लोक सगळे आपल्याकडे रजिस्टर्ड आहेत, ते प्रॉपरली व्हेरीफाईड आहे. इथं जे हे मॅन्युफॅक्चरर आहेत, आम्ही जाऊन त्यांच्या फॅक्टरीमध्ये चेक केलेलं आहे. हे सगळं एवढं करून पण जर तुम्हाला कोणीतरी प्रॉब्लेम देत असेल बाहेरला कुठलाही मॅन्युफॅक्चरर, तर Bizimart तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देईल. मित्रांनो, ह्या वेबसाईटची लिंक आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. तिथं जाऊन सिंगल गर्डर ईओटी क्रेनची इन्क्वायरी करू शकता. Thank you.